बायला दिलं हाकलून तिच्या लेकानं.
ए बाबा, मला नाही कोणी हाकलून दिलं मी का?
तर नमस्कार युट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. तर आई खूप दिवसांनी आली माझ्या घरी, छोट्या भावानं तिला दिलं इकडे हाकलून, येऊन बसली माझ्या घरी. आता मला म्हणते चाय बिया करा, म्हणले मी कशाला चाय करू आता तिला. तुम्हाला दाखवतो आता घरात गेल्यावर. माझी आई येऊन बसली, अर्चनाला बोलती चहा करून द्या.
बघ काही सांगायला लागलं त्याचं.
आता हिला चहा नाही काय नाही आता हिला. चला तुम्हाला दाखवतो घरात.
मला नको, मला नाही हाकलून दिलं. ओळखच होणार म्हणायला हाकलून दिलं.
तर हे बघा इकडं आई येऊन बसली, इकडं अर्चना आहे. अर्चना आता आईला चाय बनवणार आहे, तर मी तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने पुढच्या कॅमेऱ्याने.
चहा नाही बनवायचा.
ती म्हण
तर हे बघा इकडं माझी आई आहे आणि हाकलून वगैरे काय दिलं, ती अशी येऊन बसली माझ्या घरी. तर म्हटलं जाऊ दे चहा पिऊन जा आता. इकडं अर्चना आहे, अर्चना बनवत आहे चहा, तिकडं दूध आणलेलं आहे मी.
चहा नाहीये.
तर तुमची सगळ्यांची चहा पाणी झाली की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आई आमच्या घरी येत नाही, ती माझ्या भावाकडेच राहते खूप दिवसापासून. आज आली आमच्याकडं, तर म्हटलं चल बस चहा पिऊन जा. इकडं अर्चना बनवते डाळ भात. होते का डाळ भात आजचे दिवस
झाला.
झाला का? हा
झाला ना.
आणि ती चहा नाही म्हणली म्हणते आता.
तर तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी आता. इकडे बनलेला आहे वरण आणि इकडे बनलेला आहे भात. आयो गरम गरम आहे.
याची बायको काम करते तर ती बाया प्यानं
तर इकडे डाळ भात बनलेला आहे, इकडे अर्चना आहे, तर इकडे ठेवलेला आहे चाय. हे बघा अर्चनाने इकडे चाय वगैरे ठेवला आहे.
टिपाण्या नाही
नाही बाई, पिपाण्या
इकडं आहे आई, आई पिती चहा. झाला आपला चाय गरम गरम, या चहा प्यायला.
आता प्यायला लागलो चहा.
हे बघा चहा, इकडे बसली बाई.
काय बाई मा ए बाबा, मला नाही कोणी हाकलून दिलं मी काम जाऊ.
बाईला दिलं हाकलून तिच्या लेकानं.
मग झोपडी स्वतःची, मला कोण हाकलून देणार आहे? मी ती हाकून सगळ्याला
सकाळी सकाळी हाकलून दिलं काय?
पत्रा येतून मी कमिवली जरशी तीन पत्राची झोपडी, मी कम जाऊ भाई.
नाही तर मग तुला फोन करायला.
बघू शकता एवढं ऊन पडलं इकडं, खूप ऊन पडलंय. आणि आम्ही आता चाललो शाळेमध्ये मुलांना आणायला. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवा इकडं ऊन किती आहे. एवढं ऊन पडलंय विचारूच नका. आम्ही गावाला होतो दोन तीन दिवस, तर गावाला पण ऊन होतं, पण आपण म्हणतो मुंबईला ऊन नसतंय, पण खरोखर मुंबईला खूप ऊन आहे. आपण घराच्या बाहेरच नाहीत निघत म्हणून आपल्याला काही कळतच नाही ऊन किती.
लय लागायला लागलं.
लय ऊन आहे. तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने पण मी दाखवतो. आणि आम्ही आता चाललो शाळेमध्ये, तर चला तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने मी दाखवतो ऊन किती आहे. हे बघा किती ऊन आहे बघा, खूप ऊन पडलं, खूप भयानक. आणि आम्ही चाललो मुलांना शाळेत आणायला, कारण की दोन दीड किलोमीटर आणायला जावं लागते मुलांना शाळेमध्ये. आता साडेबारा वाजलेले आहेत, तर आता जातो मुलांना घेऊन येतो. तर आजचा आपला व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुम्हाला दाखवतो परत एकदा मुलं शाळेतून आपल्या घरी आणताना. व्हिडिओ आपला कंपल्सरी बघत राहा. तर नमस्कार, आपण आता आलो घरी, परत पण आली घरी. जेवण वगैरे झाले आमचे. आता तुमचे जेवण वगैरे झाले नाही नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे बसली अर्चना, अर्चना दाखवतो तुम्हाला. तर इकडे अर्चना, अर्चनाचं पण जेवण झालेलं आहे बघा. आम्ही जेवायला बोलवलं होता डाळ भात.
जेवण झालं, जेवण झालं.
तुमचे जेवण झाले नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आमचे सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. खूप छान तुम्ही मला सपोर्ट करताय, त्यासाठी तुमचं सगळ्यांचंच मनापासून धन्यवाद आणि thank you. असाच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक आपल्या चॅनलला शेअर करा, जेणेकरून नवीन आपली यूट्यूब फॅमिली अजून जॉईन होईल. आपल्याला लवकरच चौदा हजार यूट्यूब फॅमिली पूर्ण करायची आहे, त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, काळजी घ्या, खूप ऊन आहे. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.